नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की लवकरच ashadhi wari सुरू होणार आहे आणि आषाढी वारीसाठी विविध पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान कधी आहे, तसेच त्यांच्या पालखीचे जे मुक्काम आहेत ते कोठे कोठे होणार आहेत, वारी दरम्यान होणारे जे रिंगण सोहळे आहेत त्याबद्दलही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानच्या वतीने श्री संत तुकाराम महाराजांच्या 339व्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तर यावर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळा 28 जून रोजी होणार आहे आणि 16 जुलै 2024 रोजी पालखी पंढरपूरमध्ये पोहोचेल. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखींचा जो प्रवास आहे तो कसा आहे ते आता आपण जाणून घेऊयात. 28 जून शुक्रवार रोजी पालखीचे प्रस्थान होणार असून पहिला मुक्काम हा इनामदार वाडा येथे होणार आहे. त्यानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा पुढचा प्रवास असणार आहे. त्यानंतर शनिवारी 29 जून रोजी आकुर्डी येथे विठ्ठल मंदिरामध्ये दुसऱ्या मुक्कामासाठी पालखी थांबणार आहे. 30 जून आणि 1 जुलै रोजी पुण्यातील नानापेठमध्ये श्री निवडुंग विठ्ठल मंदिरामध्ये पालखीचा मुक्काम असणार आहे. तर पुण्यामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे 2 दिवसाचे मुक्काम असतात आणि विठ्ठल मंदिरामध्ये हा मुक्काम ठरलेला असतो. त्यानंतर 2 जुलै रोजी पालखी पुण्यावरून लोणी काळभोरकडे निघून नवीन पालखी तळावर मुक्काम करेल. त्यानंतरचा मुक्काम असणार आहे 3 जुलै रोजी यवत येथील भैरवनाथ मंदिरामध्ये पालखी तळ असेल. त्यानंतर 4 जुलै रोजी वरवंडे येथील विठ्ठल मंदिरामध्ये मिरवणुकीचा मुक्काम असेल. 4 जुलैचा मंदिरातील मुक्काम झाल्यानंतर 5 जुलै रोजी उंडवडी येथील मुक्काम असेल. त्यानंतर 6 जुलै रोजी बारामतीमध्ये पालखी पोहोचणार आहे आणि बारामतीमध्ये शारदा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पालखीचा मुक्काम असतो. तेथून निघाल्यानंतर 7 जुलै रोजी संसार येथे मुक्काम असेल. तेथून निघाल्यानंतर 8 जुलै रोजी बेलवाडी येथे पहिले रिंगण होणार असून रात्री अंथरुणे येथे पालखीचा मुक्काम असणार आहे. तर 8 जुलै रोजी बेलवाडी येथे पहिले रिंगण होणार आहे आणि त्यानंतर तेथून पालखी अंथरुणे येथील पालखीच्या मुक्कामास्थळी जाणार आहे. 9 जुलै रोजी पालखीचा मुक्काम निमगाव केतकी येथे होईल. दुसरे रिंगण हे 10 जुलै रोजी होणार आहे आणि हे दुसरे रिंगण इंदापूर येथे काढण्यात येईल.
त्यानंतर 12 जुलै रोजी सकाळी सराटी येथे नीरा स्नान करून पालखी पुढे अकलूजकडे रवाना होईल आणि दुपारी तिसऱ्या रिंगणाची फेरी पूर्ण करेल. ते झाल्याच्या नंतर 13 जुलै रोजी माळीनगर येथे पहिले स्थायी रिंगण होणार असून त्यानंतर बोरगाव येथे मुक्काम आहे. 14 जुलै रोजी पिराची कुरोली येथे मुक्काम असेल. 15 जुलै रोजी सायंकाळी बाजीराव विहीर येथे दुसरे स्थायी रिंगण होणार आहे. त्यानंतर 16 जुलै रोजी सकाळी वाखरी येथे पालखी pandharpur कडे प्रस्थान करेल आणि सायंकाळी पादुका आरती स्थळी शेवटचे तिसरे उभे रिंगण होईल. त्यानंतर सायंकाळी पालखी श्री क्षेत्र pandharpur नगरीमध्ये प्रवेश करेल व रात्री संत tukaram maharaj मंदिराच्या नवीन इमारतीमध्ये विसाव्यास थांबेल. 21 जुलै रोजी पालखी देहूकडे परतीचा प्रवास सुरू करणार आहे. तर अशा प्रकारे पालखीचा संपूर्ण प्रवास असणार आहे आणि यंदाच्या वर्षी 28 जून रोजी पालखीचे प्रस्थान सोहळा होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.